नमस्कार मित्रांनो, चौदा एप्रिल भागामध्ये रुपाली म्हणते, अस्तिका जा आणि त्या अद्वैतला संपव. तो म्हातारीच्या खोलीत एकटाच आहे, पण तू त्याला दंश केल्याने काहीच होणार नाही. तू मानव रूपात जा आणि त्याचा गळा चीर. आता अस्तिका किचनमध्ये जाते आणि सुरी शोधत असते. तेवढ्यात फाल्गुनी बाहेरून येते आणि लपून बघते. आता अस्तिका अद्वैतकडे जाते. अद्वैत म्हणतो, अस्तिका तू इथे का आली? चल आपण स्टोअररूममध्ये जाऊया आणि बोलूया. अगं तुला कुणी पाहिलं तर? अस्तिका म्हणते, मी आता कुणालाही घाबरत नाही. मला तुझी आठवण येत होती आणि मला तुझ्याशी बोलायचं पण. तेवढ्यात दारामध्ये फाल्गुनी उभी असते. अद्वैत म्हणतो, फाल्गुनी तू जा, मी बघतो. आता फाल्गुनी नेत्राकडे पळते. शेखर म्हणतो, नेत्रा अस्तिका एवढी चांगली झाली तर तू का नाही बोलत तिच्याशी? नेत्रा म्हणते, बाबा मी विचार केला होता, पण नंतर म्हटलं नको, अद्वैत साहेब सगळं ठीक करतील. आणि ते जेव्हा अस्तिकाला भेटतात ना तेव्हा फोन चालू ठेवतात, त्यामुळे तिथे जे काही घडतं ना ते आपल्याला सगळं कळतं. तेवढ्यात फाल्गुनी पळत येते आणि म्हणते, तुम्ही लोक इथे काय करताय? नेत्रा म्हणते, काय झालं? ती म्हणते, खाली अस्तिका आली आहे. आता सगळे शॉकून बघत असतात. इंद्राणी म्हणते, अस्तिका म्हणजे नागरूपात? फाल्गुनी ते नाही नाही, रिअल रूपात. मी जेव्हा बाहेरून आले ना ती किचनमध्ये होती, पण नंतर ती आजीच्या खोलीत गेली. मी गेले पण भाईजी मला म्हणाले, फाल्गुनी तू जा. इंद्राणी म्हणते, अस्तिका किचनमध्ये काय करत होती? शेखर म्हणतो, कदाचित ती नागरूपात किचनमध्ये लपली असेल. नेत्रा म्हणते, किचनमध्ये का लपली असेल? तेवढ्यात तिचा मोबाईल वाजतो आणि अद्वैत अस्तिकाशी बोलत असतो. अद्वैत म्हणतो, अस्तिका तू विरोचकाला भेटली का आणि विचारलं का पेटीबद्दल? अस्तिका म्हणते, हो सुसेन, सगळं सांगते. एवढी घाई कसली आहे, मी सगळं सांगणार, पण त्याआधी माझी एक इच्छा आहे, पूर्ण करशील? मला मिठीत घेशील? ती आता अद्वैतला मिठी मारते. अद्वैत पण तिला जवळ घेतो आणि म्हणतो, अस्तिका काय झालं? अस्तिका सोड ना मला, आपण बोलूया. पण अस्तिका मात्र दात खात त्याला दाबते आणि म्हणते, नाही सुसेन, तुला का सोडू आणि कशाबद्दल सोडू? तो म्हणतो, अस्तिका लांब हो. ती शुक करत म्हणते, शांत हो. इकडे मात्र नेत्रा आणि सगळे जाम घाबरतात. ते आता अद्वैतचा हात घेते आणि स्वतःच्या कमरेला घालते आणि म्हणते, सुसेन आता आपण जगूया. हळू सुरा काढते आणि त्याला मारायला लागते. अद्वैत म्हणतो, अस्तिका तू अशी का वागतेस? तो आता ताकद लावतो आणि तिला ढकलतो, पण त्या नादामध्ये अस्तिकाचा सुरा लांब जाऊन पडतो. नेत्राच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, आपण अस्तिकाला नाही फसवलं, अस्तिकाने आपल्याला फसवलंय. अद्वैत साहेब आणि सगळेच पळतात.
अस्तिका म्हणते, प्रेम अद्वैत साहेब, यालाच प्रेम म्हणतात. तेवढ्यात अद्वैतला फोन येतो. तो फोनवर बोलायला लागतो. अस्तिका पुन्हा सुरा उचलते. ती आता त्याला मारणार. तेवढ्यात नेत्रा येते आणि मोठ्याने ओरडते, अद्वैत साहेब. आता अद्वैत मागे बघतो आणि बाजूला सरकतो. आता अस्तिकाचा तोल जातो आणि सुरा लॅपटॉपवर पडतो. ती आता घाईघाई उठते आणि अद्वैतवर पुन्हा सुरा पकडते. शेखर मोठ्याने ओरडतो, अद्वैत. इंद्राणी आणि तो पळायला लागतो, पण नेत्रा त्यांना अडवते आणि म्हणते, आजपर्यंत विरोचक आणि त्याचा गुलाम लपून वार करायचे, आता खुलेआम वार करायला लागले. तुम्ही कुटुंबाचं संरक्षण करा, मी आज दिव्याची एक इच्छा पूर्ण करते. आता ती सगळ्यांना बाहेर काढते आणि दार लावते. अस्तिका वार करायला जाते, पण नेत्रा तिला जोरात ढकलते. अद्वैत म्हणतो, नेत्रा, हिला आज मी सोडणार नाही. नेत्रा म्हणते, नाही साहेब. इकडे रुपाली आनंदाने अस्तिकाची वाट बघत असते.
आता अस्तिका पुन्हा उठते आणि नेत्रावर वार करते. पहिले नेत्रा हुकवते, पण नंतर मात्र अस्तिकाचा हात पकडते आणि सुरा ओढून घेते
आणि अस्तिकाच्या पोटात जोरात लात मारते. अस्तिका लांब उडून पडते, पण नेत्रा मात्र पुन्हा जाते आणि तिला मारत असते. इकडे रुपालीला अचानक संशय येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.